नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर भरतीकरिता गट ड परीक्षेविषयी नेहमी विचारलेले महाराष्ट्राचा इतिहास यावर नेहमी विचारलेले प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेली आहे. मित्रांनो, ते सुद्धा TCS and IBPS पॅटर्ननुसार आहे. जर याची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम लिंक आपली जॉईन करून घ्यायची आहे. मित्रांनो, संपूर्ण मागील परीक्षेत विचारलेले सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहे. तर प्रश्न शेवटपर्यंत आणि पूर्ण सोडवून घ्यायचे आहे. त्यातील पहिला प्रश्न पहा, दीनबंधू या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? पहा, दीनबंधू या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? याचं उत्तर जरी येत असेल तुम्हाला तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून आपल्याला उत्तर देऊन द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन मोठ्या जोरात होणार आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 कृष्णराव भालेराव हे या वृत्तपत्राचे संपादक होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आलेली आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केलेली आहे हे लक्षात असू द्या. त्यानंतरचा प्रश्न आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना 1958 साली कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना 1958 साली कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. पहा, महर्षी धोंडो केशव कर्वे हे पहिले महाराष्ट्रीयन आहेत ज्यांनी भारतरत्न मिळवलेला आहे. लक्षात ठेवायचे आहे, पहिले महाराष्ट्रीयन आहेत ज्यांनी भारतरत्न मिळवलेला आहे. प्रश्न क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 4 पहा, नाशिकच्या काळाराम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह कधी करण्यात आला होता? नाशिकच्या काळाराम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह कधी करण्यात आला होता, कधी झाला होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 1930 साली नाशिकच्या काळाराम मंदिरासाठी प्रवेशासाठी सत्याग्रह झाला होता. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 5 पहा, महात्मा फुले यांनी पहिला विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला होता? महात्मा फुले यांनी पहिला विधवा पुनर्विवाह केव्हा घडवून आणला होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1864 साली महात्मा फुले यांनी पहिला विधवा पुनर्विवाह घडवून आणला होता. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील. प्रश्न क्रमांक 6 पहा, महर्षी कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना कधी केली आहे? महर्षी कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना कधी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1916 साली महर्षी कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा, केम्ब्रिज विद्यापीठाने छत्रपती शाहू महाराज यांना कोणती सन्मान पदवी देऊन अर्पण केली होती? पहा, केम्ब्रिज विद्यापीठाने छत्रपती शाहू महाराज यांना कोणती सन्मान पदवी दिली होती?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 LLD पदवी ही त्यांनी दिली होती. प्रश्न क्रमांक 8 पहा, विविध जातीतील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे कोणी काढली होती? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. तर विविध जातीतील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह कोणी काढले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 छत्रपती शाहू महाराज यांनीच काढले होते. प्रश्न क्रमांक 9 पहा, डेक्कन रयत सोसायटीची स्थापना कोणी केली आहे? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, डेक्कन रयत सोसायटीची स्थापना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राजर्षी शाहू महाराज यांनीच डेक्कन रयत सोसायटीची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 9चं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. प्रश्न क्रमांक 10 पहा, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक कोणी लिहिले आहे? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 10चा उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे, गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक 11 पहा, मुंबईत मुलींसाठी पहिली शाळा कोणी काढली होती? मुंबईत मुलींसाठी पहिली शाळा कोणी काढली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 जगन्नाथ शंकरशेठ यांनी काढली होती. पहा, जगन्नाथ शंकरशेठ यांना मुंबईचे शिल्पकार सुद्धा म्हटलं जातं. ह्याही सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे, मुंबईचे शिल्पकार कोण? तर नाना जगन्नाथ शंकरशेठ हेच आहेत. यांनीच महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना बॉम्बे असोसिएशन सुद्धा स्थापन केली होती. एवढं सुद्धा लक्षात ठेवा. यांनाच जस्टिस ऑफ पीस असं सुद्धा म्हटलं जातं, जस्टिस ऑफ पीस असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न पहा 12वा, 1890 या वर्षी गिरणी कामगारांची संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, लिहूनच घ्या, वाचून ठेवा. 1890 या वर्षी गिरणी कामगारांची संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 नारायण मेघाजी लोखंडे यांनी ते केली होती. याचे उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राहील. प्रश्न क्रमांक 13 पहा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्याचे विलगीकरण रिकामी जागा या दिवशी प्रत्यक्षात आले. पहा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्याचे विलगीकरण रिकामी जागी या दिवशी प्रत्यक्षात आले. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1 मे 1960 रोजी ते प्रत्यक्षात आले. पहा, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची वेगळा महाराष्ट्र राज्य आपला संयुक्त महाराष्ट्र राज्य स्थापन करण्यात आलेला आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14 पहा, लोकमान्य टिळकांनी कोणत्या वर्षी स्वदेशी चळवळीस प्रारंभ केला आहे? पहा, लोकमान्य टिळकांनी कोणत्या वर्षी स्वदेशी चळवळीस प्रारंभ केला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1905 साली त्यांनी स्वदेशी चळवळीला प्रारंभ केला आहे. प्रश्न क्रमांक 15 पहा, दंत महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, दंत महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 वासुदेव बळवंत फडके यांनी लिहिलेला आहे. वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखलं जातं. तर लक्षात ठेवायचं आहे, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांनीच दंत महात्म्य हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 16 पहा, मराठीत पहिले साप्ताहिक कोणी काढले आहे? मराठीमध्ये पहिले साप्ताहिक कोणी काढले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बाळशास्त्री जांभेकर यांनी काढलेले आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 17 पहा, रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 श्री वि स पागे हे रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक मानले जातात. प्रश्न क्रमांक 17चा उत्तर ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18 पहा, हिमालयाची सावली हे कानेटकर लिखित नाटक कोणाच्या जीवनावर लिहिलेले आहे? हिमालयाच्या सावली हे कानेटकर लिखित नाटक कोणाच्या जीवनावर लिहिलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 महर्षी कर्वे यांच्या जीवनावर आधारित हिमालयाची सावली हे कानेटकर लिखित नाटक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 18चा उत्तर ऑप्शन क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाने कशा विरुद्ध आवाज उठविला होता? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, TCS IBPS चा प्रश्न आहे. जर याचं उत्तर जरी येत असेल तर पटकन 4 ते 5 सेकंदामध्ये आपल्याला पोल करून आन्सर द्यायचा आहे, कमेंट करून आन्सर द्यायचा आहे. तर महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाचे कशा विरुद्ध आवाज उठवला होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 धार्मिक स्थितीवर, धार्मिक परिस्थितीवर सत्यशोधक समाजाने आवाज उठवला होता. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. प्रश्न क्रमांक 20 पहा, महर्षी कर्वे यांनी ग्रामीण भागात शिक्षण प्रसार करण्यासाठी इसवी सन 1936 मध्ये कोणती संस्था उघडली होती? प्रश्न महत्वाचा आहे. महर्षी कर्वे यांनी ग्रामीण भागात शिक्षण प्रसार करण्याकरिता इसवी सन 1936 मध्ये कोणती संस्था उघडली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ग्रामीण प्राथमिक शिक्षण मंडळ ही संस्था महर्षी कर्वे यांनी 1936 साली उघडली होती. प्रश्न क्रमांक 20 चं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील. प्रश्न क्रमांक 22 पहा, बहिष्कृत हितकारिणी सभा कोणी स्थापना केली होती? पहा, बहिष्कृत हितकारिणी सभा कोणी स्थापन केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 23 पहा, रिकामी जागाचा आधार घेऊन आगरकरांनी सामाजिक सुधारणेचा पुरस्कार केला आहे. रिकामी जागाचा आधार घेऊन आगरकरांनी सामाजिक सुधारणेचा पुरस्कार केला आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बुद्धी प्रामाण्यवाद चा आधार घेऊन आगरकरांनी सामाजिक सुधारणेचा वापर पुरस्कार केला आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 24 पहा, मिस क्लार्क वसतिगृहाची स्थापना शाहू महाराजांनी रिकामी जागा विद्यार्थ्यांसाठी केली होती. पहा, मिस क्लार्क वसतिगृहाची स्थापना शाहू महाराजांनी रिकामी जागांच्या विद्यार्थ्यांसाठी केली होती.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अस्पृश्य जातीतील विद्यार्थ्यांसाठी मिस क्लार्क वसतिगृहाची स्थापना शाहू महाराजांनी केली होती. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राहील. प्रश्न क्रमांक 25 पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विचारांच्या प्रचारासाठी जनतापत्र व रिकामी जागा हा वृत्तपत्रांचा वापर केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विचारांच्या प्रसारासाठी जनतापत्र व रिकामी जागा ह्या वृत्तपत्राचा वापर केला होता. प्रश्न IMP आहे. जर याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर पटकन 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 मूकनायक या वृत्तपत्राचा वापर केला होता. प्रश्न क्रमांक 26 पहा, जातीभेद व अस्पृश्यता निवारणासाठी रिकामी जागा यांनी इसवी सन 1944 मध्ये समता मंच स्थापन केला होता. जातीभेद व अस्पृश्यता निवारणासाठी रिकामी जागा यांनी इसवी सन 1944 मध्ये समता मंच स्थापन केला होता. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 महर्षी कर्वे हे याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 27 पहा, इसवी सन 1875 साली आर्य समाजाची स्थापना रिकामी जागा यांनी केली आहे. पहा प्रश्न महत्वाचा आहे. इसवी सन 1875 साली आर्य समाजाची स्थापना रिकामी जागा यांनी केली आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना 1875 ला मुंबई या ठिकाणी केली होती. पहा स्वामी दयानंद सरस्वती यांनी गो बॅक टू वेदाज असं सुद्धा म्हटलं आहे. वेदांकडे परत चला असं त्यांचं म्हणणं होतं, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 स्वामी दयानंद सरस्वती असणार आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार हे खालीलपैकी कोणाचे ब्रीद वाक्य आहे? प्रश्न महत्वाचा आहे. इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार हे खालीलपैकी कोणाचे ब्रीद वाक्य आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गोपाळ गणेश आगरकर हे यांचं ब्रीद वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 29 पहा, खालीलपैकी कोणाला कोसबाड कर्मयोगिनी असं म्हटलं जाते? प्रश्न महत्वाचा आहे, IMP आहे आणि TCS IBPS चा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणाला कोसबाडची कर्मयोगिनी असं म्हटलं जातं? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अनुताई वाघ यांना कोसबाडची कर्मयोगिनी म्हटलं जातं. 29च्या उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. प्रश्न क्रमांक 30 पहा, जेव्हा माणूस जागा होतो हा आत्मकथनपर ग्रंथ कोणी लिहिला आहे? जेव्हा माणूस जागा होतो हा आत्मकथनपर ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गोदावरी परुळेकर यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. जेव्हा माणूस जागा होतो हा आत्मकथनपर ग्रंथ गोदावरी परुळेकर यांनी लिहिला आहे. प्रश्न क्रमांक 31 पहा, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद कोणत्या शिक्षण संस्थेचे होते? पहा स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद ऑप्शन क्रमांक 1 रयत शिक्षण संस्था. क्रमांक 32 पहा, इंदू प्रकाश हे वृत्तपत्र मुंबई येथून कोणी काढले होते? पहा इंदू प्रकाश हे वृत्तपत्र मुंबई येथून कोणी काढले होते?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 विष्णुशास्त्री पंडित यांनी काढले होते. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, ह्या सर्व प्रश्नांची तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम लिंक लवकर जॉईन करून घ्या.